तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. महाराष्ट्रात यंदा 100 लाख टन कांदा, पण साठवणुकीचा वांदा. लागवड क्षेत्रात 70,000 हेक्टरने वाढ. मागेल त्याला कांदाचा देणे कांदा उत्पादकांच्या हिताचे. सोलापूरचा कांदा साठवणुकीसाठी अपात्र. गाढविणीच्या दुधाला आला सोन्याचा भाव. गाढविणीचे दूध आरोग्यासाठी लाभदायी. 1 लिटरसाठी मोजावे लागतायत 10,000 रुपये. कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंसह भावालाही 2 वर्षांचा तुरुंगवास. बनावट कागदपत्रांद्वारे सदनिका लाटल्याचा आरोप, 50,000चा दंड. तब्बल 29 वर्षांनंतर न्यायालयाचा निकाल. निकालाविरोधात वरिष्ठ न्यायालयात दाद मागणार. वजनासाठी शेतकरी वेटिंगवर. अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीत वाढली हरभऱ्याची आवक. 2 दिवस बंद असल्याने झाली गर्दी. शेजारच्या शेतकऱ्यांचा बांध कोरू नका, नाहीतर होईल कारवाई. कायदा काय सांगतोय? जर शेतजमिनीत बांध कोरल्यामुळे सीमा नष्ट झाली असेल तर त्या व्यक्तीवर चौकशी केली जाऊ शकते आणि कदाचित दंडही आकारला जाऊ शकतो. शासनाच्या पोषण आहारात अळ्या आणि जाळ्या. वीरच्या इंदिरानगर अंगणवाडीतील धक्कादायक प्रकार, पालक संतप्त. सौरपंप सक्ती शेतकऱ्यांच्या मुळावर. नदीकाठी रोहित्रे टिकेनात सौरपंपांचे काय, बळीराजाचा संतप्त सवाल. कृषी मंत्र्यांच्या त्या वक्तव्याविरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक. पोलीस व कार्यकर्त्यांमध्ये जोरदार झटापट. कृषी मंत्र्यांच्या विरोधात आंदोलन करणाऱ्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पोलीस आणि संघटनेच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार झटापट झाल्याचं चित्र समोर आलंय. चाऱ्याला डिझेल इतका भाव, बैलजोडी सांभाळतोय कोण? महागाईने कंबरडे मोडले. भाड्याच्या बैलजोडीवर शेतकऱ्यांची भिस्त. कवठे महांकाळ तालुक्यात उन्हाचा तडाखा, तापमान 34 अंशावर, नागरिक हैराण. विहिरीची पाणी पातळी खालावली. मुंडेंनंतर कोकाटेंच्या मंत्रिपदावर संकट, 2 वर्षांच्या शिक्षेमुळे आमदारकी धोक्यात. बँक कर्जाला विलंब म्हणजे सावकारीला आमंत्रण, शेतकऱ्यांना वेळीच अर्थसहाय्य द्या. महाराष्ट्र सावकारी अधिनियमान्वये अवैध सावकारांविरुद्ध आतापर्यंत 55 गुन्हे दाखल करण्यात आले. बुलढाणा जिल्ह्यात 135 गावांना टँकरद्वारे पाणी पुरवठा करावा लागणार. एप्रिल अखेर तीव्रता वाढणार. यंदाचा आराखडा 17 कोटींचा. कंत्राटदारांकडून खरेदी नको, डीबीटी वापरा. आयुक्तालयाच्या शिफारसीने कंत्राटदार लॉबी तडाखा. कृषी खात्यातील काही अधिकाऱ्यांच्या माध्यमातून कापूस सोयाबीन मूल्य साखळी योजनेत कोट्यवधी रुपयांचा गैरव्यवहार केलेल्या कंत्राटदार लॉबीला कृषी आयुक्तांनी तडाखा दिला. मुळा धरणाच्या आवर्तनाने शेतकरी सुखावले. रब्बी पिकांना जीवदान, उन्हाळा तकडेला जाण्याची आशा.
देवेंद्र फडणवीसांसोबत कोल्ड हॉट वॉर नाही, महाराष्ट्राचा विकास हाच आमचा अजेंडा, एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य. सरकारमध्ये कोणतीही समांतर यंत्रणा नाही. भारतीय द्राक्षाला न्यूझीलंडची दारे उघडण्याची शक्यता. भारतीय द्राक्षासाठी न्यूझीलंडच्या बाजारपेठेची दारे उघडी होण्याची शक्यता आहे आणि त्यासाठी उभय देशांमध्ये सकारात्मक चर्चा चालू आहे. 1 लाखाहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात 108 कोटींचे आणि अतिवृष्टीचे अनुदान जमा. 12,000 शेतकऱ्यांचे अनुदान लटकले. सप्टेंबर 2024 मध्ये झालेल्या अतिवृष्टीतील नुकसानीपोटी गेवराईतील 1,00,700 शेतकऱ्यांच्या खात्यात 108 कोटी रुपयांचे अनुदान जमा. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत बेदाण्याला उच्चांकी दर. यंदाच्या वर्षातील पहिल्याच लिलावात 97 टन माल. दर गुरुवारी लिलाव होणार, दर वाढत राहण्याची शक्यता. धनंजय मुंडेंच्या अडचणी वाढल्या, मंत्रिमंडळाची मान्यता नसताना टेंडर, RTIमध्ये बाब उघड. लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, योजनेचा 8वा हप्ता आजपासून खात्यात जमा होणार, पण 2100 रुपये कधी मिळणार, बहिणींचा सवाल. शेतातील गहू ट्रॉलीत, भंडारा जिल्ह्यात गहू काढणीसाठी शेतकऱ्यांची धडपड. आता सोंगणीला हार्वेस्टर, शेतकऱ्यांमध्ये वाढली वातावरणाची धास्ती. गवारीच्या शेंगाची शंभरी बाजारात आवक कमी, ग्राहकांकडून मागणी वाढली. तुरीची खरेदी 90 दिवस चालणार, खरेदीसाठी 315 केंद्रांना मंजुरी. सध्या तुरीचे बाजारभाव हमीभावाच्या खाली आलेत आणि त्यामुळे सरकारने शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी 13 फेब्रुवारीपासून हमीभावाने तूर खरेदी सुरू केली. राज्यातील 315 केंद्रांना मंजुरी मिळाली असून पुढील 90 दिवस तूर खरेदी प्रक्रिया सुरू राहणार. ज्वारी पेरली मोती उगवला, यंदा ज्वारीचे भाव आणखीन वाढणार. नव्या ज्वारीचा भाव 3000 रुपयांपर्यंत जाणार, जुन्या ज्वारीचा 2700 रुपयांचा भाव. जुन्या विहिरींच्या दुरुस्तीसाठी शेतकऱ्यांची अनुदान मागणी. विहीर दुरुस्तीसाठी जीवनधारा व नवीन विहिरीसाठी जवाहर विहीर योजना सारख्या समांतर योजना राबवण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. मुंडेंकडून 300 कोटींचा घोटाळा, धस यांचा दावा. थोड्या दिवसांपुरता तरी राजीनामा देण्याची मागणी. नॅनो युरिया आणि नॅनो DAP मध्ये घोटाळा. गोंदिया जिल्ह्यात जानेवारीपासून 325 गावांमध्ये पाणीबाणी. टँकरमुक्त जिल्ह्यात बिकट स्थिती, मार्चमध्ये भीषण स्थिती राहणार. अजित पवारांनी बेताल वक्तव्य करणाऱ्या कृषी मंत्री कोकाटेंना घेरलं, म्हणाले शेतकऱ्यांची माफी मागावीच लागणार. एकनाथ शिंदेंना बॉम्बने उडवण्याची धमकी. मुंबईतील 8 पोलीस ठाण्यांमध्ये धमकीचा मेल, तपास यंत्रणा सतर्क. शक्तीपीठ महामार्ग विरोधात गळफास मोर्चा काढणार, 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा सहभाग.
अपात्र लाडक्या बहिणींची संख्या 9 लाखांवर. राज्य सरकारच्या तिजोरीवरील 945 कोटींचा भार कमी होणार. खरेदी झालेल्या कापसाचे देयक द्या, शेतकऱ्यांची शासनाकडे मागणी. सीसीआयने कापूस खरेदी केला, मात्र शेतकऱ्यांना त्यांचे पैसे मिळाले नाहीत आणि त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. बुलढाणा जिल्ह्यातल्या टक्कल पडण्याचे मूळ निघाले थेट हरियाणा व पंजाबात, तर त्या 18 गावांमध्ये जे घडले ते महाराष्ट्रात अन्यत्र कुठेही घडू शकते, तज्ज्ञांना भीती. शाळांना यंदा 42 दिवस उन्हाळा सुट्टी. एप्रिलमध्ये अंतिम सत्र परीक्षा. 5वी 8वीची ढक्कल पास पद्धत बंद. अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांना पास होण्यासाठी जुलैमध्ये दुसरी संधी मिळणार. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.